महायुतीच्या कार्यकाळामध्ये झालेला छत्रपती शिवाजी महाराजांचा बांधलेला पूर्णाकृती पुतळा कोसळल्याने संतप्त झालेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागत आत्मक्लेश आंदोलन पेण येथे केले. हे आंदोलन शिवसेनेचे नेते विष्णू पाटील यांच्या नेतृत्वात करण्यात आले. यावेळी शिवसैनिकांनी छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागितली. आम्हाला माफ करा. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सर्व शिवसैनिकांनी दिनांक एकोणतीस रोजी पेणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागितली. लोटांगण घालून आत्मक्लेश करून माफी मागण्यात आली. पेण छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये महाराजांची माफी मागण्यात आली. आम्हाला माफ करा, आम्हाला माफ करा. मालवण राजकोट किल्ल्यावरती अप्रिय घटना घडली आहे. आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना पूर्णाकृती पुतळा कोसळला. आपण पाचशे रुपयांना भुलतो, लाडकी योजना याच्या आहारी जातो. मग राज्यकर्ते याच पैशातून सत्ता आणि दाम दुप्पट पैसा कमवतात. हा भ्रष्टाचार, योजना, रस्ते, गटारे यातून माझ्या महाराजांच्या पुतळ्यापर्यंत पोचला आहे. युगपुरुष देवताची एक प्रकारे झालेली ही पडझड सहन होत नाही. या न्यायव्यवस्थेला मी आपण जबाबदार आहोत, म्हणून आम्ही सर्वजण आत्मक्लेश करत आहोत, असे या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या शिवसैनिकांनी बोलले.